दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाऊबीजेच्या आनंदात बहिणीला भेटण्यासाठी गेलेल्या एका तरुणाचा परतीच्या प्रवासात दुर्दैवी अपघात झालाय. ऋषिकेश बापूजी दळवी, वय वर्ष वीस, राहणार सावंतवाडी या तरुणाचा रविवारी सायंकाळी बांदा हसापूर मार्गावर चांदेल गोवा येथे अपघात झाला. या घटनेनं सावंतवाडी तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाऊबीजेच्या दिवशी बहिणीला भेटणं शक्य झालं नाही म्हणून ऋषिकेश रविवारी गोव्यातील बहिणीला ओवाळणीसाठी गेला होता. त्यानंतर तो सायंकाळी आपल्या दुचाकीवरून परतीच्या वाटेवर होता. मात्र चांदेल परिसरात दुचाकीवरील ताबा सुटल्यानं ती रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. ही धडक एवढी भीषण होती की ऋषिकेश गंभीर जखमी झाला आणि घटनास्थळीच कोसळला. स्थानिकांनी तात्काळ मदतकार्य करून त्याला जवळच्या आरोग्य केंद्रात हलवलं. मात्र वैद्यकीय तपासणीत त्याचं जीवन संपल्याचं सांगण्यात आलं. या दुर्दैवी घटनेने विलवडे गावावर शोककळा पसरली आहे. ऋषिकेशच्या जाण्याने आई, वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भाऊबीजेच्या दिवशीच बहिणीला भेटून निघालेल्या या तरुणाची शेवटची भाऊबीज ठरल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, सावंतवाडी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.